पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत, AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. कुंडल येथील युवकाने बनवले औषध फवारणीचे कृषीरत्न यंत्र. इंधन व ऊर्जेशिवाय चालणाऱ्या यंत्रामुळे शेतकऱ्यांची होणार आर्थिक बचत. कुंडल तालुका पलूस येथील तरुण शेतकरी अजिंक्य विजयकुमार आवटे यांनी अत्यंत कमी खर्चातील व कोणत्याही इंधन व ऊर्जेशिवाय चालणारे औषध फवारणीचे कृषीरत्न यंत्र तयार केलं आहे. या यंत्राचे पूजन व प्रात्यक्षिक क्रांतिदूत संघाचे अध्यक्ष किरण लाड यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कृषी अधिकारी संजय खारगे, किसान पतसंस्थेचे चेअरमन अनिल लाड, कुंडलिक एडके, कुंडल ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आदींसह शेतकरी उपस्थित होते. क्रांती दूध संघाचे याप्रसंगी किरण लाड म्हणाले, हे अत्यंत कमी खर्चातील यंत्र शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयोगी असून आदर्शवत आहे. असेच नवनवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी निर्माण करण्यासाठी पुढे आले पाहिजे, असं सांगून अजिंक्य आवटे यांचं कौतुक केलं. अजिंक्य आवटे यांनी या कृषीरत्न यंत्राबाबत सांगितलं की, या यंत्रासाठी कोणतंही इंधन किंवा वीज लागत नाही. सध्या बाजारात उपलब्ध असणाऱ्या इंधनावरती चालणारी विजेवर चार्जिंगवर चालणाऱ्या औषध फवारणी संचापेक्षा हे फवारणी यंत्र अधिक काम करतं. त्यासाठी लागणारा खर्च कमी आहे. सर्वात महत्त्वाची वैशिष्ट्य म्हणजे हे यंत्र अत्यंत कमी किमतीत तयार होते. प्रदूषण विरहित, पाठीवरून वाहून नेण्याची आवश्यकता नाही. एका वेळेस फक्त फवारणी करायची असल्यास 4 सरीत फवारणी करते व फवारणी व अळवणी करावयाची झाल्यास 2 सरीत फवारणी व 2 सऱ्यांना अळवणी करण्याची क्षमता या यंत्रामध्ये आहे. यामुळे वेळेची बचत होते, फवारणी 100% होते, औषधांची बचत होते. हे यंत्र गहू, हरभरा, भाजीपाला, ऊस, द्राक्षबाग व अन्य पिकांसाठी उपयोगी आहे. हे यंत्र पेटंट मिळवण्यासाठी 4 ऑक्टोबर 2024 रोजी रजिस्टर केलं आहे. 8 नोव्हेंबर 2024 रोजी ते पब्लिश झाले आहे. हे यंत्र अल्प, मध्यम, जास्त शेती असणाऱ्या शेतकऱ्यांना उपयोगी पडतं. Palus News Express साठी प्रशांत गायकवाड, कुंडल.
आणि या यंत्र तयार करत असताना सगळ्यात महत्त्वाचा हेतू शेतकऱ्याचा खर्च कमी करणे आणि वेळ वाचवणे. यानं मारता औषध फवारत असताना एकदम एकाच वेळेत चार सऱ्या आणि याची कपॅसिटी 20 लिटरची आहे. हे औषध फवारत असताना याची ॲक्युरेसी पण सगळ्यात चांगली आहे. एकसारखे चार नोझल फुल प्रेशरने चालत असल्यामुळे याचं येणारी ॲक्युरेसी पूर्ण क्षमतेनं आहे. आणि त्याचबरोबर हे कोणत्याही इंधनाशिवाय चालत असल्यामुळे त्याचं प्रदूषण शून्य आहे. त्याला कोणत्याही प्रकारचे वीज लागत नाही. म्हणजे चार्जिंग जसं पंप मार्केटमध्ये आता उपलब्ध आहे तसं याला चार्जिंगद्वारे वीज पण लागत नाही. त्यामुळे येणारा मेंटेनन्स खर्च कमी आहे. ते पूर्ण हार्डवेअरवर काम करते. त्यामुळे किती दिवस जरी पावसाळ्यात आता फवारणी पूर्ण बंद असते, त्यावेळी चार्जिंगचे पंप, इंजिनवर चालणारे पंप ठेवल्यामुळे खराब होतात. याला कोणतेही हार्डवेअर, सगळं हार्डवेअर असल्यामुळे कितीही दिवस हा ठेवला तरी काय खराब होत नाही, काय होत नाही. फक्त चेनला लागते तेवढा ऑइल टाकले की हे चालू होते. त्यामुळे येणारा मेंटेनन्स खर्च कमी आहे. पर्यायाने शेतकऱ्याचं उत्पादन वाढणार आहे, शेतकऱ्याचा खर्च कमी होणार आहे.